Ajmera fashion, Ajmera fashion, Ajmera fashion आणि अजमेरा फॅशनच आहो दिसणारच आहे हे नाव, कारण एवढं मोठं ब्रँड आहे. तर तुम्हालाही जर जुडायचं असेल या ब्रँड सोबत, कारण इथे तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये सगळे कलेक्शन मिळत असतात. Sari, suit, lehenga, kids wear, men's wear, ethnic wear पर्यंत सगळे टोटल कलेक्शन होलसेल आणि स्वस्त प्राइस मध्ये या ठिकाणी तुम्हाला कलेक्शन मिळत. जर तुम्हाला या ब्रँड सोबत जुडायचं असेल आणि नवीन व्यवसाय करायचा असेल, नेमकं व्यवसायात आपण काय ऍड करू शकतो किंवा व्यवसायामध्ये आपण काय गुंतवणूक करू शकतो, जेणेकरून जे आपल्याकडे कस्टमर येणार आहे ते एका सोबत आपले चार कस्टमर जुडवणार आहे. नेमकं आजचं कलेक्शन मी असं आणलं आहे की नक्कीच तुमच्या दुकानात जे पण कस्टमर येणार आहे ना, ते त्याच्यासोबत चार कस्टमर आणणारच आहे. मग नेमकं व्हिडिओ काय आहे, व्हिडिओकडे आपण वळलो तर नक्कीच तुमच्या लक्षात येणार आहे की आजचं इंटरेस्टिंग काय कलेक्शन असणार आहे. मग तुम्हाला जर जुडायचं असेल अजमेरा फॅशन सोबत तर तुमचा व्हिडिओ आज खरंच महत्वाचा आहे. सर्वात पहिले जर नवीन व्ह्युअर्स माझ्या चॅनलवर आले असतील, आपला अजून एक पेज आहे व्यवसाय मराठी, त्याला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि आता जस्ट ज्याला व्हिडिओ आपण आपण बघतोय त्या चॅनलवर त्याला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण इथे तुम्हाला बिझनेस आयडियाज मिळत असतात. जसं तुम्ही पहिलं जे प्रॉडक्ट मी तुम्हाला दाखवते, कॅटलॉग पीस या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. बघा, प्रत्येकाला हवं असं, प्रत्येकाला वाटतं की आमच्याकडे कलेक्शन हवेसे असावेत. जसं तुम्ही बघू शकता लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला या साडीचा डिझायनर पीस मिळणार आहे. सर्वात आधी मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करते, बरेच लोक व्यवसाय स्टार्ट करतात पण नेमकं त्यांना माहिती नाही, राहतच नाही की नेमकं इन्व्हेस्टमेंट केलं आहे त्याच्यात काय ऍड करू शकतो, नवीन काय कलेक्शन ठेवू शकतो, काहीच माहिती नसतं. झिरो एकदम, म्हणजे की बिलकुल पण काही त्यांना नॉलेज नसतं. फक्त ते काय करतात, व्यवसाय करायचा आहे, कारण प्रत्येकाला पैसा हवाच आहे. कारण पैसा अशी गोष्ट आहे, जिथे पैसा असतो मंडळी तिथे जास्तच व्हॅल्यू दिली जाते. आणि आज असं झालं आहे की माणसापेक्षा पैशाला जास्त लोक महत्व देत असतात. म्हणून जर तुम्हाला महत्व हवं असेल तर तुम्हाला व्यवसाय करावाच लागणार आहे. कारण आपल्याला स्वतःच जर एक आपण म्हणतो ना, एक व्यवसायात गुंतल्यानंतर माणसाला म्हणतो ना, मी स्वतःच्या मालिक आहे, म्हणजे मी स्वतःच एक मालक आहे, तर मला मालक बनायचं असेल तर नक्कीच कपड्याचा व्यवसाय तुम्हाला करायची गरज आहे. कारण काय आहे, कपडा असा आहे प्रॉडक्ट की त्याच्यात आपल्याला वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला मिळत असतात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, पिवळ्या कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे, खूपच छान आहे आणि मटेरियल पण तुम्हाला सॉफ्ट मध्ये मिळणार आहे. तुम्हाला एक फील करून दाखवते, या पद्धतीने अगदी सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. प्रॉपर लेंथ आहे, प्रॉपर कट आहे, असं नाहीये की कट अपूर्ण असेल किंवा तुम्हाला त्याच्यामध्ये ब्लाउज पीस नसेल. बघा, तुम्हाला लाईव्ह दाखवते, सेम म्हणजे लेस तुम्ही कुठपर्यंत बघू शकता. बऱ्याच साड्यांमध्ये काय असतं माहिती का, बऱ्याच व्हिडिओमध्ये असं असतं, बरेच लोक दाखवत पण असतात, इथपर्यंत तर लेस बिलकुल नाही राहत, फक्त एवढ्याच लेंथ पर्यंत लेस तुम्हाला मिळते, पण थेट तुम्हाला याच्यामध्ये ब्लाउज पीस पर्यंत लेस मिळणार आहे. इंटरेस्टिंग गोष्ट हीच आहे की प्रत्येक महिला परिपूर्ण कुठलीही गोष्ट बघत असते, परिपूर्ण तिला गोष्ट हवी असते. म्हणून तुम्ही प्रत्येक गोष्ट नोटीस करून घ्या. म्हणजे प्रत्येक आपण म्हणतो ना, एखादी गोष्ट आपल्याला समजा गहू निवडत असतो तर त्याच्यातला खडा काढणं खूप मुश्किल असतं. म्हणून आपण गाणीला कसं असं, अं, म्हणतो, घोळतो, तर त्याच पद्धतीने तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर त्याच पद्धतीने तुम्हाला सगळ्या गोष्टी बारीक बारीक गोष्टी नोटीस करायच्या असतात. नेमकं वर्क काय आहे, डिझाईन्स काय आहे, पॅटर्न्स काय आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला नोटीस करणं खूप गरजेचं असणार आहे. पुढचं तुम्ही बघा, लाईट कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे, खूपच सुंदर आहे. लाईट म्हणजे खूप छान आहे आणि त्याच्यावर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज पीस सुद्धा मिळणार आहे. आणि कॅटलॉग पीसेसचा एक फायदा सांगते, बऱ्याच व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला सांगितलंय याचा फायदा काय असतो. जे आपण लूज पॅकिंग ठेवतो ना मंडळी, लूज पॅकिंग पेक्षा जर कॅटलॉग पीस अजून जास्त त्याच्यापेक्षा जर ठेवलं त्याच्यात तुम्हाला फायदा आहे, कारण तुम्ही डबल मार्जिन सोबत त्यांना सेल आउट करू शकता. फ्लावर प्रिंट आहे बघा, बरेच लोक जे फेरीचा व्यवसाय करतात किंवा बऱ्याच गृहिणी आता म्हणजे बिझनेस त्यांनी स्टार्ट केलेला आहे, त्यांना वाटतं की नेमकं कलेक्शन असं हवंय की आमच्याकडे कस्टमर जे पण आलं त्यांनी लगेच ते कस्टमरला दाखवता दाखवता दोन तीन व्हरायटीज मधून एक तरी व्हरायटी त्यांनी घेतली पाहिजे. या पद्धतीने तुम्हाला इथे सगळे कलेक्शन मिळत असं बघा, सॉफ्ट मटेरियल असो किंवा हार्ड मटेरियल असो, पण हार्ड मटेरियल कोणालाच नकोय, सगळ्यांना सॉफ्ट आणि सुंदर कलेक्शन हवं असेल तुम्हाला यायचंय अजमेरा फॅशन मध्ये. इथे तुम्हाला प्रत्येक व्हरायटीज, प्रत्येक प्रॉडक्ट या ठिकाणी मिळत असं होलसेल प्राइस मध्ये. अट एवढीच आहे की आपल्याला बल्क वाईज घ्यायचं. या पद्धतीने तुम्ही बघू शकता, खूपच ऑसम आणि छान आहे कलेक्शन. या पद्धतीने तुम्हाला सगळे कॅटलॉग पीस बंच वाईज मिळत असतात. म्हणजे काय आपल्याला व्यवसाय करायचा, व्यवसाय करण्यासाठी व्हरायटीज असलीच पाहिजे. नक्कीच येत आहे ना अजमेरा फॅशन मध्ये. कॅटलॉग पीसेस आवडले ना, चला मग व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्स मध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.